शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ही रक्कम नेमकी कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ते पाहण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. कोपरगाव तालुक्यात एक कोटी एक्केचाळीस लाख रुपये ठिबक अनुदानाची रक्कम थकीत. शेतकरी मित्रांनो, कोपरगाव तालुक्यामध्ये सध्याच्या स्थितीत पाहायला गेलं तर एक कोटी एक्केचाळीस लाख रुपयांची जी ठिबक अनुदानाची रक्कम आहे ती थकीत आहे. अजून देखील तेथील ठिबक अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांना मिळालेली नाही असे चित्र आहे. पी एम किसानचे आतापर्यंत छत्तीस हजार रुपये मिळाले. एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार कधी येणार, शेतकऱ्यांचं लक्ष लागलं. लवकरच एकोणीसवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून थेट एकोणीसव्या हप्त्याचा लाभ दिला जाणार आहे. रुईच्या झडतीवर ठरतो कापसाला भाव, शेतकऱ्यांना दरवाढीची आस. साठवणुकीकडे वाढला कल, जिल्ह्यात आठ केंद्रावरून केली जात आहे खरेदी. सी सी आयची खरेदी गुलदस्त्यात. जिल्ह्यातील आठ केंद्रावर सी सी आयद्वारा कापसाची खरेदी केली जात आहे. ग्रेड आता कमी केल्याने हमीभावापेक्षा शंभर ते दीडशे क्विंटलने कमी दर मिळत आहेत. अतिवृष्टी अनुदान मंजूर. खरीप हंगामात अतिवृष्टीने पिकांचे मोठे नुकसान झाले होते. त्याची मदत शेतकऱ्यांनी के वाय सी करण्याकरताच खात्यात जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अतिवृष्टी अनुदानाची रक्कम पाहिजे असेल तर शेतकऱ्यांनी आत्ताच के वाय सी करा, म्हणजे तुमच्या खात्यात देखील पैसे जमा होतील. पीक कर्ज वितरणास राष्ट्रीय बँका मागेच. खानदेशात पीक कर्ज वितरण सुरू आहे, परंतु राष्ट्रीय बँका हे कर्ज देण्यासंबंधी हात आखडता घेत आहेत. जिल्हा बँकांनी मात्र आपले पीक कर्ज वितरण गतीने केलेले आहे. अनेक शेतकऱ्यांना कर्ज देणे अजून बाकी आहे, तरी खानदेशात पीक कर्ज वितरण अजून देखील सुरू आहे. पीक विमा घोटाळ्याची चौकशी लावली. बारामती कृषी विज्ञान केंद्राच्या कृषक कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी त्यांनी कृषी विज्ञान केंद्राच्या कामाचं कौतुक केलं असून कृषी क्षेत्रातील विविध विषयांवर भाष्य केले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे वक्तव्य.
सत्याऐंशी हजार नऊशे बासष्ट शेतकऱ्यांनी केली मोबाईलवर पीक पाहणी. जिल्ह्यात आजपासून सहाय्यक स्तरावरून केली जाणार पिकांची पाहणी. हिंगोली जिल्ह्यात ई पीक पाहणी सुरू असून पंधरा जानेवारीपर्यंत सत्याऐंशी हजार नऊशे बासष्ट शेतकऱ्यांची मोबाईलवरून ई पीक पाहणी केली आहे. आजपासून सहाय्यक स्तरावर पीक पाहणी केली जाणार आहे. फळ खरीप पीक विमा परतावा केव्हा मिळणार? सन दोन हजार तेवीस ते चोवीस मधील नुकसान, गारपीट, नैसर्गिक आपत्तीमुळे शेती व फळपिकांचे मोठे नुकसान, परतावा लवकर देण्याची शेतकऱ्यांची मागणी. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये संत्रा पीक विम्यासाठी हेक्टरी बारा हजार रुपये आणि गारपिटीचे तेरा हजार तीनशे तेहतीस रुपये असे आहे. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. राज्यातील अर्जांची सरसकट पडताळणी नाहीच. कोणाची तक्रार आली तरच त्या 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 जिल्ह्यातील अर्जांची होईल पडताळणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सद्यस्थितीत दोन कोटी एकोणसाठ लाख महिला पात्र आहेत. त्यांना जानेवारी महिन्याचा लाभ वीस तारखेनंतर मिळणार आहे. लाडक्या बहिणींच्या अर्जांची सरसकट पडताळणी होत नाही. शासकीय योजनेच्या लाभार्थ्यांनी आधार कार्ड बँकेशी संलग्न करावे, तहसीलदार विनोद गुंडमवार यांचे आवाहन. तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांनी एकतीस जानेवारीपूर्वी आपले आधार कार्ड अद्ययावत करून एकतीस जानेवारीपूर्वी आधार नंबर, मोबाईल क्रमांक व बँक खाते पासबुक आदी माहिती अपलोड करण्यासाठी तहसील कार्यालयात टाईम आहे. अतिवृष्टीचे अनुदान आले, ई के वाय सी करून घ्या. शेती पिकांचे झाले होते मोठ्या प्रमाणात नुकसान. माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी बातमी आहे. तालुक्यातील एक ते तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस या वर्षी झालेल्या अतिवृष्टीमध्ये शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने महसूल विभागाने शेतकऱ्यांच्या झालेल्या पिकाचे नुकसान पंचनामे करून आता त्यांना अतिवृष्टीचे नुकसान देण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यात कापसाची नवी सात केंद्रे, पंच्याऐंशी पॉईंट पंच्याण्णव लाख क्विंटल खरेदी. सी सी आयची न्यायालयात माहिती. राज्यातील शेतकऱ्यांकडून सुमारे पंच्याऐंशी पॉईंट पंच्याण्णव लाख क्विंटल कापसाची खरेदी करण्यात आलेली असून माहिती ही भारतीय कापूस मंडळाने सी सी आय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाला शपथपत्र सादर केलेले आहे. लाडकी बहीण योजनेचा आर्थिक बोजा पडणार नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हा राज्य शासनाचा धोरणात्मक निर्णय आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे राज्य शासनावर कोणताही आर्थिक बोजा पडणार नाही, असे म्हणत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात राज्य सरकारने प्रतिज्ञापत्रातून आपली बाजू मांडलेली दिसून येत आहे. लवकरच लाडक्या बहिणींना सातवा हप्ता देखील मिळणार आहे. कांदा लागवडीकडे कल. आष्टी तालुक्यात सहा हजार हेक्टरवर झाली लागवड. लागवडीचा खर्च वाढला यावर्षी तरी शेतकऱ्यांना चांगला भाव मिळणार का? कांदा पिकाला पाणी देण्याची सोय झाल्यामुळे लागवडीचे क्षेत्र दिवसेंदिवस वाढतच जात आहेत. यावर्षी तालुक्यात कांदा पीक लागवडीचे शेतकऱ्यांचा कल वाढला असून सहा हजार हेक्टरवर कांद्याची लागवड झालेली आहे. पीएम किसानच्या नव्या लाभार्थ्यांसाठी अट. सरकारने नव्याने पीएम किसान या योजनेचा लाभ घेण्यासाठी नव्या अटी लागू केल्या आहेत. त्याप्रमाणे शेतकऱ्यांना अटीची पूर्तता करावी लागणार आहे. पीएम किसानच्या आता नवीन लाभार्थ्यांसाठी शेतकऱ्यांनी श सरकारकडून आता नवीन अटी लागू केल्या आहेत. त्या अटी कोणत्या आहेत ते आपण लवकरच पाहणार आहोत. शेतमालाचे नाव ज्वारी. ज्वारी पिकाची आवक ही दोनशे एकोणऐंशी क्विंटल आलेली असून कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर हा पाच हजार रुपये प्रति क्विंटल आहे. तर सरासरी दर हा शेतकऱ्यांना तीन हजार ते पाच हजारच्या दरम्यान मिळत आहे. बाजार समिती मुंबई येथे हा भाव मिळालेले दिसून येत आहे. त्यानंतर आहे बाजार समिती अकोला येथे सोयाबीनची आवक चार हजार एकशे आठ क्विंटल आलेली असून कमीत कमी दर हा तीन हजार चारशे पंच्याण्णव तर जास्तीत जास्त दर हा चार हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल मिळत आहे व सरासरी दर हा तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटल असा दिसून येत आहे. पी एम किसान योजना मोठा निर्णय, आता कुटुंबातील एकालाच पी एम किसानचा लाभ. जर कोणी पी एम किसान योजनेतून एकाच घरातून दोन ते तीन लाभार्थी असेल तर त्यांपैकी आता फक्त एकालाच लाभ घेता येणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता देखील लवकरच जमा केला जाणार आहे. त्यापूर्वी ही पडताळणी सुरू करण्यात येणार आहे. चिया उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, पुण्यातील कंपनी खरेदी करणार. जिल्ह्यातील चिया पुण्याच्या बाजारपेठेत विक्रीसाठी जाणार असून जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात पुढाकार घेतला आहे. वाशिम येथील बातमी आहे. तर यंदा रब्बी हंगामात चियाची लागवड एक हजार एकरापर्यंत वाढविण्याचे उद्दिष्ट ठेवलेले होते. प्रत्यक्षात तीन हजार सहाशे आठ हेक्टरवर चियाची लागवड झालेली आहे.
अर्धाधिक कापूस आला घरात तर काही शेतातच. दरवाढीच्या प्रतीक्षेत कापूस उत्पादकांची होत आहे आर्थिक कोंडी. यंदा पांढऱ्या सोन्याकडूनही शेतकऱ्यांना अपेक्षाभंगच. खर्चही भरून निघणे अशक्यच. केंद्र शासनाने कापसाचे हमीभाव जाहीर केले, मात्र त्यापेक्षाही जास्त खर्च कापसाला आला आहे. सीसीआयकडून मिळणारा दर परवडणारा नसल्याने जिल्ह्यातील निम्म्यापेक्षा.